चला, मी आज काही Vlog बनवलेला नव्हता, मी संध्याकाळपासून बनवते कारण मी उद्या चकल्या बनवणार आहे. त्याच्यासाठी हे पाणी तापवत ठेवलेलं आहे आणि हे अगदी खदखद उकळून घेणार आहे.
आता हे जवळजवळ अर्धा किलोला अगदी थोडंसं वर असेल, कारण मला आहे ना हे मापानुसार करायचं होतं. तर आता हे जे आहे ना हे मी धुवून घेते स्वच्छ. हे पहा, सगळं पाणी काढलं आहे मी, धुवून स्वच्छ धुतले. आता मी काय करणार आहे, हे उकळलेलं पाणी आहे. आता आपण हा साबुदाणा किती घेतला होता, हा फुल भरून घेतला होता ना, मग आता हे फुल भरून पाणी घेतलेलं आहे. हे उकळलेलं पाणी यामध्ये टाकून देत आहे आणि अजून घ्यायचं आहे आपल्याला पाणी. तर जवळजवळ म्हणजे एक साबुदाण्याला हे दीड दीड असं दीड भांडं जे साबुदाण्याचं असं ना ते दीड पटीने पाणी घ्यायचं आहे. आता हे पण अर्धं टाकलं आहे मी. आता हे मी काय करणार आहे, असंच रात्रभर हे झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी हे काढणार आहे. तर चला आता हे आहे अर्धा किलोचे साबुदाणे. तर आपण उद्या
बाहेर अजून अंधार आहे, साडेपाच वाजले आहे आणि इकडं मी चहा ठेवलेला आहे. इकडं आता भेंडी करायची म्हणून भेंडी पाण्यात ठेवून दिलेली आहे. तशी गवारच करायची होती, पण मी म्हटलं आता ही भेंडी सुकून जाईन, तर मग भेंडी करते आणि त्यानंतर आता दूध तापवणार आहे.
तर चला, काल आपण भिजत घातलं होतं हे साबुदाणा रात्रीचा, तो आता बघूया. तर बघा, बरंचसं पाणी सुकून घेतलेलं आहे, कारण हे आपण किती दीड पटीने पाणी टाकलं ना. तर आता हेच काम करायचं आहे मला चकल्यांचं. तर आता ही ह्या पद्धतीने करणार आहे, नंतर मग त्या दुसऱ्या पद्धतीने करणार आहे. आता दूध तापून घेते, तर तोपर्यंत मी हा लसूण सोलून घेते. दूध तापतंय तर.
काय गं पिल्ली पिल्ली,
चला आता पाणी भरून घेते. बुधवारची लाईट म्हणजे कालपासूनच पाणी हे आज सकाळपासून झालेलं आहे. जवळजवळ सकाळी साडेसहापर्यंत असतं आणि मग प्यायचं पाणी भरायचं असतं. आता हे प्यायचं पाणी झाल्यानंतर मला ड्रम पण भरायचा आहे. शिवाय बघू आता बाहेर जर अंगणामध्ये सडा मारायची गरज पडते का काय. तशी मी दोन तीन दिवसापासून सडाच मारू राहिलेले आहे. चला आता हे पाणी भरून झालेलं आहे आणि बाहेरचं भरते. आता हा काळा ड्रम हा भरून झाल्यानंतर म्हटलं तर ह्या बादल्या आणि टबमध्ये कसं पाणी भरून ठेवा, कारण कसं पाणी तर भर कोणतंही काम असू द्या पण पाणी भरपूरच लागतं ना. आणि शिवाय आता मला ओट्यावर पण पाणी टाकायचं आहे. म्हटलं आता पहिलं झाडून घेऊ द्या आणि झाडून झाल्यानंतर जर नळाला पाणी टिकलं ना तर ओट्यावरसुद्धा बिनधास्तपणे मारून देऊ. तसा हा काल मी सर्व पालापाचोळा संध्याकाळीच झाडला होता, पण तरी पण पानं हे पडायची ती पडतातच हो.
काय म्हणते माऊ माऊ, त्यावेळेस माऊ माऊ चालली तिची. आता तिला एकदाच देते. पाणी बिणी झालं भरून, बिचारी वाट पाहत बसली पाणी भरोस तर. घ्या तुम्हाला बोंबील, थोडं सगळं खाऊन घ्या, तेवढं सुद्धा खपत नाही तिला.
पाणी भरोस तर घरं झाडस तर आणि बाहेरचं झाडस तर बरंचसं उजेडत आलं होतं, कारण चिमण्या पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि आता मी करत आहे भेंडी. आता भेंडी कोणती करू असं चाललाय प्रश्न. तर भेंडी मला असं वाटतं की तेच हिरवी मिरची लसूण टाकून खायचा कंटाळा आलेला आहे. तर आज मी मसाला भेंडी बनवते, पण उभे काप न करता मी आडव्याच कापमध्ये करणार आहे. मसाला भेंडी बनवताना नेहमी आपण पाण्याचा शिपका देत देत करत असतो, त्यामुळे काय होतं, गचका होतो, तो होऊ नये यासाठी मी कशी करणार आहे बघा. आधी मी हे शेंगदाणे आहे ना हे सर्व भाजून घेणार आहे आणि भाजलेले शेंगदाणे मी आता हे दळून घेणार आहे. त्याचबरोबर हे लसूणसुद्धा त्यामध्ये टाकून दळणार आहे. आता दळण्याची पद्धतसुद्धा खूप बारीक पण नाही, खूप जाड पण नाही, असं मध्यम. सर्वप्रथम मी आता तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलातच मी ही भेंडी छानपैकी मस्त परतून घेणार आहे, म्हणजेच एका अर्थाने शिजूनच घेणार आहे. आता त्यावर मस्तपैकी मीठ टाकलेलं आहे आणि मिठामध्ये ते पटकन शिजलं जातं.
आता याच्यात मीठ टाकते मी. बारीक गॅस करून ही अशीच तेलामध्ये शिजवणार आहे. नंतर तो मसाला टाकणार आहे. जर मी हे शेंगदाणे भाजून घेतले नसते ना तर मग मला तेलात तळावं लागलं असतं. आता हे भाजून घेतलेले आहे, आता हे नंतर ॲड करेन.
आता भेंडी बऱ्यापैकी शिजलेली, त्याच्यामध्ये मी लाल मिरची आणि हळद टाकलेली आहे. आणि आता कारण सुरुवातीला जर टाकली असती तर खूप ठसका झाला असता, म्हणून शिजत आल्यावर मग ही मी दोन्ही पण मसाले टाकले आहे.
आता भेंडी पूर्णपणे शिजून झालेली आहे. आता मी यामध्ये जे लसूण आणि शेंगदाणे यांचं वाटण केलेलं आहे ना ते त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. अगदी म्हणजे शिजून झाल्यावर
फक्त आता हे थोडंसं छानपैकी मिक्स करून घेते हे शेंगदाणे आणि हे भेंडीची भाजी शिजलेलीच होती आता, म्हणजे जळत पण नाही हे अशा याच्यामुळं आणि मोकळी मोकळी होऊन जाते. अगदी मोकळी मोकळी झालेली आहे मसाला भेंडी म्हणा किंवा काही म्हणा, पण आज मी अशी बनवलेली आहे हिरव्या मिरच्या लसणापेक्षा. पीठ पण मळून घेतले, पण मी हे नंतर करणार आहे. खूप कडक मळलं आहे म्हणजे कसं नंतर मग ते थोडंसं पातळ होईल, मग नंतर करेन मी हे सर्व आवरल्यानंतर.
आजचं वातावरण तर फार वेगळंच आहे बाबा. दुश हे सारा धुकं धुकं म्हणजे सारं हे आभाळ आभाळ आहे. आणि आज मी चकल्या बनवून राहिली आहे. वाळलं पाहिजे ना बाबा, हे लगेच गेलं पाहिजेत, हे निवळलं पाहिजेत. पापड असते तर काही नसतं वाटलं. पापड तर काय फॅनखाली सुद्धा बरेच वाळून जातात, पण हे चकले आहे ना असं. आणि अजून पळी पापडला नसावं बाई, हे त्यांनी निवळ बरंच हे दिसन. वाता ही किती सुंदर दिसते बघा आभाळातलं दृश्य. मी काय केलं, याच्यात पाणी घेतलं आणि याच्यामध्ये हे भांडं घेतलं आणि हे जवळजवळ दहा बारा बटाटे टाकलेले आहे. आता हे मी शिजून घेणार आहे. पण तरीही जर समजा आता हे जवळजवळ पातळ दिसतंय ना, जर बटाटे जर <laughs> पातळ जर झाले तर आता काय हे पा लाईटीचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं मी काय करते, जास्त रिस्क रिस्क घेणार नाही. तर आता जर पातळ झालं तर मग मला पीठ टाकायला पीठ टाकून मग मी त्या चकल्या बनवू शकते. तर मी काय करते, हे थोडेसे साबुदाणे भाजून मिक्सरला काढून घेते, म्हणजे त्याचं पीठ पण बनवते. आणि मग हे बटाटे जे आहे हे चार पाच शिट्ट्या करून मग नंतर हे अगदी बारीक करणार.
तसं
तर वाटतं की होईल, पण तरी पण नको आपलं हे की नाही. आणि असं नाही की दिवसभर लाईट आहे आमच्या इथं. आता ही लाईट गेली ना तर जवळजवळ पाच वाजता लाईट येईल, मग त्याच्यापेक्षा कुठं डोक डोक्याला डोकेलिटी करावा. म्हणून मग मी काय करते, आता हे जे आहे ना साबुदाणेसुद्धा भाजून दळून घेते, म्हणजे मग प्रॉब्लेम येणारच नाही. म्हणजे जरी नाही आला आणि समजा मग आता जर हे सगळं व्यवस्थित ठीकठाक झालं आणि याची काही गरज पडली नाही तर याचं काय, तर हे मी आता मला पापड बनवायचेच आहे ना, बरोबर आहे की नाही. आणि ज्यावेळेस पापड बनवणार आहे त्यावेळेस मला तर हे पीठ लागणारच आहे. तर घेते, हे भाजूनच घेते डायरेक्ट आणि लगेच दळूनच घेते. खरं तर हे कालच करायला लागत होतं, पण मला असं वाटलं की कशाला काय होईल, झालं तर करता येईल व्यवस्थित. कारण बटाटे मी हे अशा अशा पद्धतीने जर टाकले तर जास्त पानचट होणार नाही, म्हणजे पाणी पाणी होणार नाही. म्हणूनच मी याच्यात काही पाणी टाकलेलं नाही आहे, पाणी आहे ते सगळं इथे आहे. पण तरी पण असं वाटलं की झालं मग असं द्विधा मनस्थिती झाली, म्हणून काय करते आता, नको आपल्याला नंतर ऑप्शनच राहणार नाही, कारण लाईटच नसणार आहे त्याच्यामुळं. आणि आज हा घोणाटा केलेला आहे, इथं लवकर काही सूर्य तर येऊ नाही राहिलेला, काय करावा.
आणि आभाळ पण आहे. चला हे भाजून झालेलं आहे आणि आता अर्धा तास तरी आहे तर हे दळून होईल. आणि आता इकडं मी लावून दिलेलं आहे आणि म्हणजे आता लावतच आहे. आणि जवळजवळ आहे ना मी जरा शिजेपर्यंत शिट्ट्या घेणार आहे. आता मला माहिती नाही, मी पाण्यात टाकलं असतं तर मग चार पाच शिट्ट्याच झालं असतं, पण आता मी पाणी न खाली पाणी खाली डब्बा ठेवलेला आहे आणि खाली पाणी म्हणजे भात कसा लावतो अगदी त्या पद्धतीने केलेला आहे. म्हणजे वाफेवरच शिजवणार आहे बटाटे. आता किती गरज पडते किती नाही काय माहिती, पण शक्यता वाटत नाही, पण मग तरी पण नको आपलं आहे की नाही, मन असं डागडुग होतं. तर लाईट जाईन लाईट जाईन म्हणून इतकी चपट साधली. आणि अशा वेळेस घाई बड अशा वेळेस घाई गडबड असली ना काही ना काही वाढाव काम होतं. तर तसे सगळे साबुदाणे सांडले, सगळे गोळा केले आणि दळले. आता हे गिरण जे आहे ती पुसावं लागेल. तर पीठ करून ठेवलेलं आहे. नाही जरी काही उपयोग झाला ना तर पापड बनवण्यासाठी होईल ना, तर चला जाऊ दे. आता हे केलेले हे पण अर्धा किलोचेच आहे बरं का, अर्धा किलोचंच पीठ आहे. तर चला आता हे ठेवते मी आणि हे इकडे लावून देते, बाकीचं हे सर्व साफ करते. आणि पुढची पापडाची जी चकलीची आहे ती तयारी म्हणजे तयारीची तयारी करणार आहे, पण तयारी करायला तरी काय हे बटाटे शिजल्याशिवाय काहीच करता येणार नाही. तर चला अजून लाईट गेलेली नाही आहे, पण तरी पण कसं माणसाला धाकधूक असते लाईटीवर सगळं काम म्हटल्यावर.
बटाटे सर्व जे आहे ना
आणि ते कशात करायचं नंतर लक्षात आलं की लाईट जरी गेली असती तरी मी खलबत्त्यात कुठलं असतं, पण ते तेवढंच वैताग ना. तर चला आता हे बटाटे झालेले आहे शिजून आणि आता मी हे काय करणार आहे करणार आहे, पण याच्यासाठी आता ज्याच्यातून मला हे करायचं आहे ते गुंतलेलं आहे, तर मी आता काय करते परत काढते. आणि चला तुम्हाला मी वेपर्स दाखवते आपले वेपर्स. ही परत घेते काढून. तर हे बघा छान झाले, मी तळले पण होते बरं का, आणि मस्त पांढरे शुभ्र आले होते तळून पण. तर आता ठीक आहे, आता हे असेच भरायचे, पण आता हे ठेवते असंच झाकून, पुन्हा एकदा ऊन देते तीन दिवस. तशी काही गरज नाही, खूप कडक झालेली, मस्त अशी वाळलेली आहेत. आता परत घेतली काढून आणि या पद्धतीने आता मी हे सर्व बटाटे किसून घेतलेले आहे.
चला हे परात.
आता हा साबुदाणा आहे हा पण मोकळा केलेला आहे, तो एकत्र करते. त्याचबरोबर यामध्ये मी लाल तिखटाचं करणार आहे, हिरवी मिरचीचं नाही करत, हिरवी मिरचीचे मी पापड बनवते. तर आता हे मी मिरची टाकून देते, त्याचबरोबर मीठ पण चवीपुरता. आता हे चांगले
मिक्स करते आणि हे पण मिक्स करून घेते. मला असं वाटतं पिठाची काही गरज नाही आहे.
टोकरीतला जो साबुदाणा आहे ना तो मी सुरुवातीला चमच्याने मोकळा केलेला होता.
चला आता आपला हा गोळा झालेला आहे, याच्यात घेते काढून. आता आपण याच्या बनवू चकल्या. चला आले घेऊन. हे आपलं पीठ. तसं पाणी पण घेऊन येते.
ह्यापूर्वी सुद्धा मी ना चकल्या बनवलेल्या आणि आपल्या यूट्यूबवर सुद्धा टाकलेले आहे. त्याच्या लिंक तुम्हाला जर हवी असेल ना तर डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देते. आणि त्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या आहे आणि ही सुद्धा पद्धत वेगळी आहे. तर मला ही पण पद्धत खूप आवडली आणि आता मी चकल्या बनवत आहे. तर तुम्हाला सांगते ह्या चकल्या पाडताना कशा वाटतात, कारण कसं आहे आपण जे बनवतो ते रेटायलासुद्धा सोपं गेलं पाहिजे, <laughs> कारण ते आपल्याला खाडवरून करायचे असतात, पलंगवरून बनवायचे असतात आणि शिवाय हे आहे दीड किलोचं. मग त्यामुळं मग एवढं करायचं म्हणजे जवळजवळ माझं एक दोन तास तर याच्यामध्ये जाणार आहे ते चकल्या पाडण्यामध्ये. आणि तळून पण दाखवणार आहे बरं का मी तुम्हाला, पण ते आता वाळण्यावर आहे. हा सगळंच आभाळ आहे हो, काय करावा आता. तसं साबुदाणा जर मी थंड पाण्यामध्ये नुसता भिजवलं असतं तर अगदी कडकडीत झालं असतं आणि ह्यापूर्वी असं खाल्लेलं पण आहे आम्ही. पण आता मी माझा अनुभव सांगते.
काही नाही, अगदी पाणी बिणी सगळं प्रमाणातच होतं, मला काही एक्स्ट्रा पीठ टाकावं लागलं नाही आणि अगदी सोप्या रीतीने जात आहे, खूप इझी जात आहे. बस फक्त मोकळा मोकळा करायचा हा साबुदाणा. साबुदाणा मोकळा मोकळा केला का खूप छान अशा चकल्या पडल्या जातात, रेटायला सुद्धा त्रास नाही होत. काय काय ग, सकाळी बोंबील दिले, काल बोंबील दिले, आता तिला बोंबलाची लागली चटक आणि सारखी येऊ राहिली. चला आता माझे सर्व फायनली झालेलं आहे. बघा हे पूर्ण झालेलं आहे. इकडून दाखवते,
हे सर्व एकसारखे मस्त झालेली आहे हे. आणि इतकं स्मूथमध्ये गेलं ना मला हे करायला <laughs> असे पापड. तर चला आता अशा पद्धतीने तुम्हाला करायचे तर जरूर करा. खूप छान असं म्हणजे रेटायला पण त्रास होत नाही, काही नाही. आणि शेवटचं राहिलं ते मी आता हे वडे असे घालून दिले. मी काय आता असं खात पण नाही <laughs> पापड वगैरे करताना सुद्धा, का बरं आता आहे ना
आता तब्येत मेंटेनन्स ठेवायची म्हणून. आणि हे किती आभाळ आता काय माहिती बाई, नेमकी कसं काय आज आभाळाने साधलं मला तेच कळत नाही. आणि जर सकाळी जर हे भिजवायचं ठरलं असतं ना साबुदाणे तर मी भिजवलंही नसतं, पण ते रात्रीचंच भिजून ठेवलं, त्याच्यामुळं मला ही करायची वेळ आलेली आहे. आपली पिल्ली बसलेली आहे, या पिल्लीला आहे ना देते मी जरा बोंबील. आणि माझ्या आणि भांडे पडले हे काय इथं आता भिजत इथं भिजत घातलेले आहे भांडे, कपडे राहिले धुवायचे, अजून चपात्या करायच्या आहेत, तर बरंच काम आहे मला. तर तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा असं बघा, तळ तळून पण दाखवेन मी. पण आता हे वाळतील कधी हे त्याच्यावर आहे ना. चला आता धुणं पाणी सर्व भांडे वगैरे होस तर इथपर्यंत ऊन पण येऊ राहिलेलं आहे. आणि आज पड रे बाबा ऊन चांगलं पड, चकलं आहे म्हणून वेपर्स असतं तर काही वाटलं नसतं. आणि आता अकरा वाजले, अजून जेवायचं आहे मला.
दुपारचे चार वाजले, आता दुपारचे चार वाजले. म्हटलं आता हे उलटे करून द्या. कसं आहे आता ऊन किती अर्ध्या तासात तर जाईन पण ते तर छान झाली चकली. आणि मगाशी काय झालं, मगाशी मी इथं होते, इथंच बसलेली होती, इथं इतके पाखरं इतके पाखरं इथे की किती ज किती पाडले ते इथं पाडून ठेवले. कुत्रे येत होते, खाली ठेवलं का हे असंच राहत. आता हे काय उपयोगाचं, आता हे असे पाखरं खराब करून टाकतात, आता हे त्यांनाच खायला. आता हे द्या उलटे करून. काय मला वाटलं आता काय ऊन राहणार नाही, आता गेलं. तर आता म्हटलं सकाळी एवढं आभाळ आलं तर म्हटलं आता ऊन काय दिवसभर नसणारच. पण कसलं काय मग तरी बऱ्याच वेळाने आलं बरं का ऊन. मी दुपारी म्हणजे अकराच्या पुढं पण नंतर बऱ्याच वेळाने आलं. आणि मग जवळजवळ दोन तासामध्ये दोन चार तासामध्ये छानपैकी असे वाळून गेलेले आहेत. पण खूप नाही, आता एक बाजू तर राहिलेली आहे, एक बाजू राहिलेली आहे, पण एक बाजू चांगली वाळली. ह्या बाजूने म्हटलं आता द्यावा, कारण मग आता मला ठेवून पण द्यावं लागेल आणि मग ते गचका नको व्हायला असा लगदा.
चला आता सर्व पलटी करून दिलेली आहे. आणि किती झाले असतील आता हे मोजावं लागेल मला. ज्यावेळेस हे भरायचे आहेत ना त्यावेळेस मोजन मी, म्हणजे घरामध्ये जेव्हा घेऊन जायचं आहे ना तेव्हा मोजन आणि मग सांगते मी. आणि तळल्याशिवाय काही कळणार नाही, बरोबर की नाही. पण तळले तर मस्त फुलले पण जाणार आहे ते, पण अजून ते वाळतातच आहे, तर त्याच्यामुळं आता जर वाळले असते तर लगेच तळून पण दाखवलं असतं आणि मला पण खाता आलं असतं.